बघितलं आम्ही तुम्हाला, आम्ही बघितलं, आवाज दिलेला तुला इथनं, केस विंचरत होते.
आवाजच नाही आला. खाली का?
हम्म.
आम्ही यांच्या गोंधळामध्ये.
आम्ही आवाज दिला तुम्हाला इथनं.
ओ, एक आयडिया देणार आहे आम्ही तुम्हाला. तुम्ही व्हिडिओ करता की नाही, तुमच्या रेसिपी किती छान असतात.
हा. मग
रेसिपीचे टाकायचे की आवडतं.
टाकायचं आहे ना आता तर खा खाणार
ऑलरेडी केवढे मोठे मोठे चॅनल आहेत.
तू जे बनवते ना त्यातच टाकायचं. नाही नाही, फक्त रेसिपीच नाही, तुझं हे चालतं ते पण काही रेसिपी पण.
नाही नाही असतात.
आता तू काजू मसाला
एखादी रेसिपी परवा एकदा व्लॉग टाकलेला तसं.
तुमचं
कोल्हापूरचं नाही का, तिकडचं बनवण्याची पद्धत पण वेगळी आहे बरेच.
हम्म.
तू जे बनवती ना, समजा आता तू करतच असती ना वेगळं वेगळं काय काय, मग ते टाकायचं.
यातून मला हेच सांगायचं होतं की माझ्या आयुष्यामध्ये असे बरेचसेच लोक आहेत जे माझ्या प्रगतीचा एक भाग आहेत. कारण अशा लहान सहान गोष्टींमधून मला प्रत्येकजण वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. काही मु लहान असतात वयाने, काही मोठी माणसं असतात, पण मी नक्कीच ते सगळं अंमलात आणण्याचा प्रयत्न करते आणि दिवसेंदिवस आपले यूट्यूबचे व्हिडिओज खुलत जात आहेत, त्याचं हेच कारण आहे. आणि मैत्रिणी भेटल्यानंतर आमच्या खूप साऱ्या गप्पा रंगतात. काही सुखाचे प्रसंग असतात, काही दुःखाचे प्रसंग असतात, काही वे काही वेळेला आपण स्ट्रेसमध्ये असतो तर तो सगळा स्ट्रेस वगैरे निघून जातो आणि दिवसेंदिवस आम आपल्या मैत्रीचं नातंसुद्धा घट्ट होत जातं. कधीकधी स्वतःला भाग्यवान समजते मी की यूट्यूबची आपली फॅमिली असो किंवा माझा मित्रपरिवार असो किंवा माझी फॅमिली असो, सगळेजण इतकं भरभरून प्रेम करतात, सपोर्ट करतात की मला कधीही कुठल्या गोष्टीचं ताण येत नाही. आणि thank you so much to all. काय होतंय? हां, काय? हां, बोल बोल की. काय
मी ना स्माईल दे तिला, ते माऊला स्माईल दे.
काय?
ए परी दीदी कुठे? परी दीदी कुठे? परी दीदी अवनी कुठे कुठे?
काय दीदी दादा नाही म्हणायचे पोर एकमेकाला.
हो. <laughs>
आज विनू आणि अवनीचा खेळ बघून परीची आठवण आली. परी असती तर अजून छान मजा केली असती या तिघांनी. ते दोघंसुद्धा कदाचित परीला मिस करत होते, कारण खूप छान गट्टी जमलेली आहे या तिघांची आणि आमची पण छान गट्टी जमली या मुलांच्यामुळं. सतत भेटण्यात येतं वारंवार, कारण मग मुलांना चांगल्या सवयी लागतात एकमेकांच्या सहवासात राहून. शेअरिंग करणं असो किंवा केअरिंग असो, या सगळ्या गोष्टी या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मुलांना शिकवाव्या लागतात.
कुठे डोंगर? तो तिकडे.
छान छान.
ते बघ, ए तिकडे बघ, तो डोंगर आहे, तो तो डोंगर आहे सरळ उंच उंच दिसतोय का?
त्यांना पाणी बघायचंय.
हिरवं हिरवं गार छान घनदाट आहे.
ते माऊला त्या माऊला हाय कर बरं, हाय कर बरं.
हिचा उद्योग बघा.
हाय. <laughs> पाणी पाणी पिलं?
करतोय, हाय करतोय.
हॅलो,
कर विनू, विनू हाय कर तिला.
विनूला जायचंय खाली आहे ना विनू? विनू हॅलो कर. हॅलो तू कर, हॅलो कर. हिने कानाला हॅलो केला. अरे वा. माझ्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला आमच्या बाल्कनीमधल्या वाईब्स खूप आवडतात. पॉझिटिव्ह फिलिंग वाटतं म्हणतात सगळेजण. आणि इतकं छान निसर्ग आता सध्या बघायला पण मिळत नाही आणि आमच्या घरातून तो अनुभवता येतो, त्यामुळे तिकडेच बसतात जास्ती तर सगळेजण. पावसामुळे आम्हाला आतमध्ये यायला लागलं. फोटो वगैरे काढून घेतले आम्ही आणि नंतर मग मी त्यांना चहा आणि थोडंसं खायला दिलं. ऑलरेडी त्या दोघी जेवण करून आल्या होत्या, त्यामुळं मग थोडा उशिरा चहा बनवण्यात आला आणि अशा प्रकारे दिवस आनंदात गेला. टाटा, बाय बाय, परत भेटूया.
लवकरच.
हो.
अवनी बाय कर, बाय कर. हाय.
ही आरती आहे आणि ही आरतीची मुलगी अवनी आहे आणि ही मयुरी आणि हा विनू तिचा मुलगा.
हॅलो. तो झोपलाय.
काल जो टिफिन दिला होता तो ह्या मयुरीनेच दिलेला होता. दोघी पण
नाही, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर, अभिमान असलाच पाहिजे.
मग काय, मग काय.
चलो बाय
चला बाय
बाय
बाय.
बाय, भेटू पुन्हा.
बाय. हो. बाबुड्याचे जेवढे लाड करेन तेवढे कमीच आहेत. बाबूसोबत वेळ घालवायला खूप आवडतं मला आणि जेवढे लाड करेन तेवढे कमीच आहेत, कारण माझं पिल्लू तेवढं गोड आहेच. तर ह्याच्यावर एफ एम लावून द्यायला लागते बाबूला सारखा, मग शांत बसते.
Welcome to Landmark Music. Bluetooth.
कोण ऐकतं याच्यावर एफ एम? तू? हं? बाबूला काय आवडते आमच्या? एफ एम हे की नाही? गाणी ऐकायला आवडतात, मंत्र ऐकायला आवडतात, अजून काय काय आवडतंय? होय. आणि मम्मीला काय आवडतंय? बाबू, होय ना? <laughs> तर संध्याकाळी अमोल आल्यानंतर मी आणि अमोल बाहेर गेलो होतो. थोडं काम होतं, कारण मला घरामध्ये थोडे चेंजेस करायचे आहेत. किचनमधली मांडणी जी आहे ती खूप जुनी झाली आणि मला ती चेंज करायची होती बऱ्याच दिवसापासून, पण आजसुद्धा त्याचा काही मुहूर्त लागला नाही. अशा प्रकारच्या मांडण्या इथं अवेलेबल होत्या, त्या मला आवडल्या नाही. मग तिथून पुढे आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. तिथे म्हटले दोन दिवसांनी मिळेल जसं मला हवं आहे तसं. तर जेव्हा घेत घेईन ना मी तेव्हा ते त्याचा रिव्ह्यू आणि त्याची प्राईस किंवा सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगेनच मी. तुम्हाला जर माहिती हवी असेल त्याच्याबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा.
आणि अशा प्रकारे आमचा फेरा वायाच गेला असं म्हणायला काही हरकत नाही.
तर वाजलेले आहेत पावणे अकरा आणि आता झोपणार आहोत आणि सकाळी नवीन सुरुवात करायची आहे नवीन ब्लॉगची. तर भेटत राहूया असंच व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा.